शेवग्या शेंगा लय वर गेल्या, ते हात पोचना, तोडा ये नाही त्या. मग ही कात्री आणायची, या कात्रीने शेंडा मारा येतो. आता कात्री कुठं भेटती सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, ही कात्री आपलं लई सोपं काम करते बरं का. ही कात्री नसती लय अवघड होतं. या कात्रीचा विषय काय माहीत आहे, किती बी लांब शेंगा असू द्या, ही लांबते, आपल्याला तोडा येते. आणि ह्याला एक ब्लेड आहे, ही ब्लेडला लय धार आहे, ह्याला हात लावत बस नका, नाही तर कापून घ्याचाल. आता तुम्ही म्हणचाल आम्हाला माहीत आहे काय सांगू, हे ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी आहे बरं का. परत डबल येऊन कमेंट करतात काय काय जण लोक, ज्यांना माहिती नाही त्यांना पडू दे की थोडी माहिती. आणि ह्याला इथे एक स्प्रिंग खाली, ती स्प्रिंग म्हणजे आपल्या हातात धरायची, जेणेकरून वर गेलं ती दाबलं की बरोबर कांडकाच पडला पाहिजे तर शेंगाचा बी आणि शेंड्याचा बी. आणि शेंडा जेवढा मारल तेवढं भारी आहे बरं का. आणि शेवग्यात शेंडा मारला की मागं फुलं निघते, ती फुटवा चांगला होतो. लय वर जाऊन द्यायचं नाही, काय आबाळात लावायचा नाही, लय वर गेला की लय ताप होती तोडायला. या कात्रीनं आपलं काम थोडंसं सोपं केलेलं आहे. आता बरेच जण म्हणणार ही कात्री भेटती कुठं? मग ही कात्री तुम्हाला कुठं बी भेटून जाईल हार्डवेअरमध्ये, अकलूज टेंभुर्णीमध्ये तर ढिगाणं मिळते ते, कुठं जाईल तिकडं कात्र्या जायत्या. तुम्ही ठरवायचं आता कात्री कुठल्या कंपनी आहे नाही. कात्री जी आहे 1000-1200ला मिळते हलकी, आणि चांगली घ्यायची म्हणली ही 1600 रुपयाला. आता कुठं मिळते या? आमच्या भागात अकलूज टेंभुर्णीला ढिगाणं हार्डवेअर दुकान आहे ते. त्या ढिगाणं हार्डवेअर दुकानात तुम्हाला कुठं बी ढिगात कात्री सापडेल, मग जायची आणि घेऊन यायची. मग कशा झाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.